तुमच्या टूथपेस्टमध्ये बेकिंग सोडा टाका आणि दुखणाऱ्या दातांवर आणि दाढांवर लावा. असं केल्यानं तुम्हाला त्वरित आराम मिळतो. मीठ नैसर्गिक पद्धतीनं कीटकांना मारण्यास मदत करते. दात आणि दाढदुखीचा सामना करण्यासाठी कोमट पाण्यात मीठ मिसळून गार्गल करा. दिवसभरात हे 2 ते 3 वेळा पुन्हा पुन्हा करा. लिंबाचा रस आल्याच्या रसात घालून सकाळी उठल्यावर प्यायल्यानं पित्ताच्या त्रासानं होणारी पोटदुखी अगदी लगेच थांबते आणि आराम मिळतो. आल्याचा रस काढून त्याचा हलका मसाज पोटावरून केला तर पोटाचं दुखणं लगेच थांबतं. आल्याचा रस जर लिंबाच्या रसासोबत घेतला तर त्यानंसुद्धा पोटदुखी थांबते. कोमट पाण्यात लिंबाचा रस मिसळून प्या, यामुळं पोट दुखणं बंद होईल. लिंबूमध्ये आम्लीय गुणधर्म असतात, तसेच हे गॅस आराम देते. केळाच्या घड दोरीला लटकवून ठेवला तर केळी लवकर खराब होत नाहीत, 5 ते 6 दिवस चांगली राहतात. जर दही चांगलं बनलं नाही तर एक थाळी घेऊन त्यामध्ये पाणी घ्या आणि त्यामध्ये दह्याचं भांडं ठेवा. मग 1 तासांनी पहा, दही चांगलं जमलेलं दिसेल. पण भांडे हलवता कामा नये, ते एकदम स्थिर राहिलं पाहिजे. दुधावरची साय चांगली दाट येण्यासाठी दूध गरम करून थंड झाल्यावर फ्रीजमध्ये ठेवा, त्यामुळं साय छान भाकरीसारखी जाड येते. फ्रीजमध्ये खूप वास येत असेल तर एका बाऊलमध्ये लाकडाचा कोळसा भरून ठेवा, त्यामुळं फ्रीजमधील वास गायब होईल. हिरवी मिरची देठ काढून मग हिरवी मिरची फ्रीजमध्ये ठेवल्यास जास्त दिवस चांगली राहते. आंब्याचं लोणचं जास्त दिवस चांगलं राहण्यासाठी मधून मधून बरणी उन्हात ठेवा, मग चांगल्या कोरड्या जागेवर ठेवा. जेव्हा आपल्याला लोणचं पाहिजे तेव्हा कोरडा चमचा वापरून लोणचं थोडं काढून घ्या, म्हणजे सारखे सारखे बरणी उघडून काढावे लागणार नाही. शहाळे फोडायचं असेल तर सर्वात पहिल्यांदा वरतून भोग पाडून त्यामधील सर्व पाणी काढून घ्या. मग शहाळे विस्तवावर गरम करायला ठेवा, वरचा कडक भाग लगेच सुटू लागेल. आंब्याचं लोणचं बनवताना थोडासा गूळ घातल्यास लोणच्याची चव छान लागते. दहीवडे बनवताना वाटलेल्या उडीद डाळीमध्ये थोडासा रवा मिक्स केल्यास दहीवडे मस्त आणि अगदी नरम बनतात.